राज्यातील शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी सक्तीचा शासन निर्णय रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केल्यानंतर आज वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात नवी मुंबई मनसेच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. फटाके फोडून, पेढे वाटून, ढोल ताशांच्या गजरात फुगड्या खेळत हा आनंदोत्सव मनसेतर्फे उत्साहात पार पडला. हा मराठी माणसांच्या एकजुटीचा विजय असून Maharashtra माझा दिल्लीलाही झुकवितो, अशी भावना मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी व्यक्त केली.
मी काल एक ट्विट केलं होतं, झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना माझ्या माय मराठीच्या चरणी. आणि आत्तापर्यंत होतं दिल्लीचंही तख्त राखितो, मात्र दिल्लीचंही तख्त झुकवितो Maharashtra माझा. या उक्तीप्रमाणे सन्माननीय rajthackeray यांनी हाक दिली आणि महाराष्ट्रातले सर्व मराठीप्रेमी संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, हे सर्व एकवटले आणि त्याचाच धसका घेऊन आज राज्य सरकार यांनी माघार घेतलेली आपल्याला दिसतंय. या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या एकजुटीचा आणि मराठी माणसाच्या ताकदीचा काय परिणाम असतो हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या नंतर महाराष्ट्राने आणि मराठी माणसाने आणि माजलेल्या सत्ताधाऱ्यांनी अनुभवलेला आहे. नरेंद्र जाधवांची समिती जरी नेमलेली असली तरी सुद्धा परत हा प्रयत्न झाला तर अशाच पद्धतीची एकजूट Maharashtra आणि मराठी माणूस नक्की दाखवेल. सन्माननीय राजसाहेबांचे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसाचे मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, vashi, navimumbai.